सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून काल आपण व्हिडिओ टाकला नाही, कारण 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन, बऱ्यापैकी बहुतांश बाजार समित्यासुद्धा बंदच होत्या, मोजक्या बाजार समित्या सुरू होत्या. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून ज्या मोजक्या बाजार समित्या सुरू होत्या त्या बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर याच व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आंतरराष्ट्रीय मार्केटमधून एक बातमी आलेली आहे आणि विशेषतः त्या बातमीचा परिणाम कापूस उत्पादक शेतकरी किंवा कापूस भावावरती होताना दिसत आहे का, तर या सर्व गोष्टीचा डिटेल स्वरूपात आपण आढावा घेणार आहोत. तसेच परभणी येथून सुद्धा कापसाची एक बातमी आहे, ती बातमीसुद्धा आपण बघूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले YouTube channel subscribe, like, comment, share नक्की करा. मित्रांनो, परभणीची एकदा बातमी बघू. परभणी जिल्ह्यात कापूस रुईचा उतारा हेक्टरी 3 क्विंटल 98 किलो. मित्रांनो, बातमी सविस्तर बघा, पुढे समजून घ्या. कापसाच्या दरासंदर्भात अपडेट आलेली आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील <clears throat> खरीप हंगाम 2023-24मधील कापसाची उत्पादकता हेक्टरी 11 क्विंटल 39 किलो म्हणजे एकरी 4 क्विंटल 55 किलो आली आहे. त्यात रुईचा उतारा हेक्टरी 3 क्विंटल 98 किलो, एकरी 1 क्विंटल 59 किलो आला आहे. पीक कापणी प्रयोगाच्या निष्कर्षावरून हे स्पष्ट झाले आहे. परभणी जिल्ह्यात 2023-24च्या खरीप हंगामात 1,92,522 हेक्टर कपाशीची लागवड झाली होती. कापसाची उत्पादकता काढण्यासाठी कृषी महसूल ग्रामविकास विभागातर्फे एकूण 612 पीक कापणी प्रयोगाचे नियोजन करण्यात आले होते. त्यापैकी 604 पीक कापणी प्रयोग झाले. त्यानुसार जिल्ह्याची कापसाची सरासरी उत्पादकता 11 क्विंटल 39 किलो आली आहे. रुईचे गुणोत्तर 35 किलोनुसार रुईचा उतारा हेक्टरी 3 क्विंटल 98 किलो आला आहे. त्यात परभणी तालुक्यात कापसाची उत्पादकता हेक्टरी 12 क्विंटल 81 किलो तर रुईचा उतारा हेक्टरी 4 क्विंटल 48 किलो आला आहे. जिंतूर तालुक्यातील कापसाची उत्पादकता हेक्टरी 13 क्विंटल 11 किलो तर रुईचा उतारा हेक्टरी 4 क्विंटल 59 किलो आला आहे. मित्रांनो, वळूया कापूस बाजारभावाकडे. एकदा आपण भाव बघू, नंतर माहिती सांगतो तुम्हाला. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणची पावती 7205 रुपयाची पावती स्क्रीनवर आपल्याला बघायला मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणची पुढची पावती आहे 7550ची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची पुढची पावती आहे 7585ची पुढची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, वरोरा खांबाडा या ठिकाणी लोकल कापूस 142 क्विंटल आवक होऊन 7270 रुपयापर्यंतचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा लोकल कापूस 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7385पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा लोकल कापूस 627 क्विंटल कापसाची आवक होऊन 7250पर्यंत दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, भाव बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की कापसाचे बाजारभाव हे पुन्हा एकदा कमी झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. याला मुख्य कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कापसाचे भाव उतरल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, जोपर्यंत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कापसाचे बाजारभाव पुन्हा चढत नाही तोपर्यंत परिस्थिती अशीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता संयमाशिवाय काहीच उरलं नाही किंवा शेतकऱ्यांनी निर्णय घ्यावा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.